श्री गुरुदेव, हार्दिक निमंत्रण, हार्दिक निमंत्रण, हार्दिक निमंत्रण. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम यांचा मंगळवार दिनांक 17 व बुधवार दिनांक 18 मे 2022 रोजी समस्या मार्गदर्शन व दर्शन सोहळा सकाळी ठीक 9 वाजता आयोजित करण्यात आला आहे. स्थळ आहे जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान, उपपीठ, उत्तर महाराष्ट्र, रामशेज किल्ल्याजवळ, पेठ रोड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आयोजक जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान, उपपीठ, उत्तर महाराष्ट्र.
रविवार दिनांक 15 मे रोजी तालुक्यातील वावी येथे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते येथील छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल लोकार्पण व परिसरातील विविध विकास कामांचा शुभारंभ व भूमिपूजन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वावी ग्रामपंचायत व येथील युवा नेते विजय काटे यांच्या प्रयत्नाने साकार झालेल्या विकास कामांच्या लोकार्पण प्रसंगी उपस्थितांची गर्दी पाहून जणू काही कुठल्या तरी निवडणुकीची प्रचारसभा असल्याची जाणीव वावीकरांना होत होती. पंचायत समितीचे माजी सभापती विजय काटे यांच्या वारंवार पाठपुराव्याला यश आले असून गावचा विकास हा एकच ध्यास मनी बाळगून त्यांनी वावी गावासाठी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून कोटीच्या कोटी उडाणं घेत विविध विकास कामांसाठी निधी मंजूर करून घेतला असून त्यातील काही कामे पूर्णत्वास आली असून काही कामे प्रगतीपथावर आहे व काही आणखी नवीन कामांची मंजुरी मिळाल्याने रविवार दिनांक 15 मे रोजी लोकवर्गणीतून साकार करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलनाचे लोकार्पण व विविध विकास कामांचे भूमिपूजन तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आमदार कोकाटे यांचे वावी गावात आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करत सजलेल्या रथातून आमदार कोकाटे यांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. येथील छत्रपती शिवाजी चौकात शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. त्यानंतर व्यापारी संकुलनाचे लोकार्पण संपन्न झाले. यावेळी आयोजित एक छोटे खानी कार्यक्रमात ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने आमदार माणिकराव कोकाटे यांचे भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट भगीरथ शिंदे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाघ, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, पंचायत समिती सदस्य विजय गडाख, माजी पंचायत माजी पंचायत समिती सदस्य राधाकिशन यादव यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी विजय काटे मित्र परिवार व वावी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच सदस्यांच्या वतीने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी वावी व परिसरातील आशा स्वयंसेविकांचा आमदार कोकाटे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी सभापती विजय काटे यांनी केले, तर सूत्रसंचलन संतोष भोपी यांनी केले. यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून विजय काटे यांचे कौतुक करत उपस्थितांची संख्या पाहून आश्चर्य व्यक्त केले. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
वावी गावामध्ये 24 तास पाणी पुरवठा या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. कारण आपल्याला माहित आहे वावी आणि वावी म्हणजे खळवाडी या परिसरामध्ये बऱ्याचशा दिवसापासून या ठिकाणी पाईपलाईन झालेली असल्या कारणानं अनेक या वेळेस अडथळा या ठिकाणी निर्माण होत होता. पण आमदार साहेबांच्या पाठीमागे आपण सातत्याने पाठपुरा करून आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला जलजीवन मिशन अंतर्गत आपल्याला या ठिकाणी आमदार साहेबांनी या गावाकरता आणि खळवाडी करता 2.5 कोटी रुपये या ठिकाणी आपल्याला प्राप्त करून दिलेले आहे. तसेच या ठिकाणी वावी येथे कांदळवाडी रोड लगत दशक्रिया विधीचा घाट या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी चालू करायचा आहे. ते पण आपल्याला या ठिकाणी आज नारळ होतं, पण टाइम झाल्यामुळे सगळेच आपण नारळ या ठिकाणी वाढवलेला आहे. त्या घाटाला सुद्धा 40 लाख रुपये आमदार साहेबांनी आपल्याला दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला पर्यटन खात्यातून आपल्याला आदरणीय गुरु आपले हरिभक्त परायण पांडुरंगगिरी महाराज करपे अण्णा यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सातत्यानं वैजेश्वर महादेवाचं मंदिर या ठिकाणी गळत होतं, पण आमदार साहेबांकडे आपण पाठपुरा करून त्या मंदिराला सुद्धा 1 कोटी रुपये निधी आपण या ठिकाणी आणलेला आहे. तो 1 कोटी रुपये निधी आपण 40 लाख रुपये त्या मंदिराला धरलेला आहे. 25 लाख रुपये आपण छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी आपलं जे दैवत आहे ते सुशोभीकरण या ठिकाणी 25 लाख रुपयाचे या ठिकाणी धरलेलं आहे. 20 लाख रुपये आपण विठ्ठल रुक्माई मंदिर, ते मंदिर सुद्धा आपल्याला सुधारायचं आहे म्हणून आपण 20 लाख रुपये त्या मंदिराला धरलेलं आहे. आणि 15 लाख रुपये आपण या वावी गावचं वैभव म्हणजे जे मुख्य वेस आहे ती वेस आपली पडली होती, पण त्या वेशीला सुद्धा या ठिकाणी आपण 15 लाख रुपये असं या ठिकाणी धरलेलं आहे. त्याचप्रमाणे आमदार साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आपलं अण्णाभाऊ साठेनगर तर दुसंगवाडी पर्यंत 75 लाख रुपयाचा रोड या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्याचे काम योग्य म्हणजे प्रगतीपथावर या ठिकाणी चालू आहे. तसंच आपल्याला या ठिकाणी चांगले विद्यार्थी घडले पाहिजे, कारण इथून पाठीमागे आपल्याला माहित आहे आपल्याला जिल्हा परिषद शाळा होत्या, पण आता कॉम्प्युटर युग आलेला आहे म्हणून ते आपल्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने पाठपुरा करून आपण या अभ्यासिकेला वावीला अभ्यासिका मंजूर करून घेतलेली, ती अभ्यासिका सुद्धा या ठिकाणी 40 लाख रुपये 30 लाख रुपये या ठिकाणी अभ्यासिकेला मंजूर झालेला आहे. त्यानंतर आपल्याला सातत्याने वावी ग्रामपंचायतचे आमचे लाडके सरपंच प्रशांत दादा करपे आणि त्यांचे सर्वच उपसरपंच सर्व सहकारी सातत्याने ग्रीन जिमचा आग्रह धरला होता, ते सुद्धा भाऊंनी आपल्याला ग्रीन जिमसाठी 10 लाख रुपये या ठिकाणी मंजूर केलेले आहे.
नवनाथ पाटलाला मनापासून धन्यवाद दिले पाहिजे का त्यांनी त्या पाथऱ्याच्या परिसरामध्ये एक MI tank निर्माण करण्याचं काम केलं, एक टँक बांधून द्यायची जागा त्यांनी उपलब्ध करून दिली आणि त्या ठिकाणाहून आज वावी आणि या वावी परिसराला पाणी पुरवठा करण्याचं काम खऱ्या अर्थानं याचं स्वप्न आमदारांनी पाहिलं आणि ते या वावीकरांना सगळ्यांची तहान भागवण्याचं काम त्या ठिकाणाहून होतंय. बांधवांनो, असे एक नाही अनेक काम या ठिकाणी आमदार साहेबांनी तालुक्यामध्ये निश्चित या ठिकाणी केले. विजूभाऊंनी SC स्टँडचा देखील उल्लेख या ठिकाणी केला की मागच्या काळामध्ये केवळ कामाची सुरुवात झाली, अजूनही काम अपूर्ण या ठिकाणी अवस्थेत आहे आणि तेही पूर्ण करण्याची जबाबदारी आदरणीय आमदारां साहेबांवरच या ठिकाणी पडली. बांधवांनो, खरं तर मधल्या 5 वर्षाचा हिशोब तुम्ही आपण निवडणुकीच्या काळामध्ये निश्चित त्या ठिकाणी घेतलाय. सगळ्याच विषयावर बोलण्याची जरी आजची वेळ नसली तरी देखील कंपॅरिझन माणसांच्या कामाचीच निश्चित या ठिकाणी होते. एक काळ आमदारांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी बरोबरीनं काम केलंय. भगीरथ शिंदे साहेब विचारत होते की ही ग्रामपंचायत कधीची, आणि मी शिंदे साहेबांना सांगितलं की वावी आणि वावीच्या परिसरामध्ये जी काही डेव्हलपमेंट झाली ती सगळी आमदार माणिकरावजी कोकाटे यांच्या काळातली आहे. नंतरची जी काही कामं झाली खरी तर आमच्या डोळ्याला दिसली नाही, दिसावं अशी कामही समोर दिसली नाही आणि म्हणून त्यांच्या संदर्भामध्ये जास्त बोलणं उचित ठरणार नाही, कारण मिळतच नाही किंवा डेव्हलपमेंट दिसलीच नाही. म्हणून तर तालुक्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा आपण आमदारांच्या खांद्यावर हा सगळा विश्वास, ही मदार आपण सगळ्यांनी टाकली आणि पुन्हा एकदा हा डेव्हलपमेंटचा गाडा आमदार साहेबांच्या हाती बांधून आपण सगळ्यांनी निश्चित सोपवला. आणि म्हणून आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली तालुक्यामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी काम करत आहात. सर्वच कार्यकर्ते प्रामाणिकपणे खऱ्या अर्थानं आमदारांच्या पाठीमागे उभे देखील आहेत. सत्तेचा मोह बाजूला ठेवून सगळ्यांनी पाठराखण आमदार साहेबांच्या या ठिकाणी केली. आमदार साहेबांच्या नेतृत्वाखालीच आपण सगळेजण या ठिकाणी निश्चित काम करतोय. मी आमदार साहेबांना मनापासून धन्यवाद देईन. खरं तर हा सगळा निधी आणण्याचं काम मगाशी बोलता बोलता संतोष जोशींनी मला सांगितलं का बा तांबे साहेब विचारत होते म्हणे नेमका आमदार करतो तरी काय, आणि संतोष जोशी म्हणे मी त्यांना सांगितलं तांबे साहेबांना का आमदार साहेब ज्याच्या खिशात हात घालतात तिथून बाकी पैसे काढतात आणि म्हणून डेव्हलपमेंटला लागणारा निधी आमदार साहेब कधी तिथं कधी आमदार साहेब मागे पडले नाही आणि म्हणून खरं तर त्यासाठी आपण धन्यवाद दिले पाहिजे.
वावी गावाच्या इतिहासामध्ये खऱ्या अर्थाने मानाचा तुराक होणारी ही अतिशय आनंददायी घटना आहे. लोकवर्गणीतून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलाची निर्मिती होऊन आज त्याचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आमच्या अंतःकरणामध्ये गेली अनेक वर्षापासून जी खंत लागून राहिलेली होती ती खंत आज या ठिकाणी आमची पूर्ण झालेली आहे. 1139 साली वावी गावामध्ये वैजेश्वर महादेवाच्या मंदिराची निर्मिती झाली. तेव्हापासून उभा असलेलं मंदिर सध्या अत्यंत शेवटच्या घटका मोजत आहे. अगदीच बोललं तर मृतावस्थेमध्ये आलेलं ते मंदिर आहे आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा, त्याची डागडुजी व्हावी. त्याचबरोबर विठ्ठल मंदिर, गावची शान असलेली गावची वेस आणि गावामध्ये अनेक विविध गोष्टी व्हाव्या अशा प्रकारची मनीषा अंतःकरणात होती. ती आम्ही आमच्या वावीचे युवा कार्यकर्ते आदरणीय विजूभाऊ काटे यांच्यापाशी बोलून दाखवली. ते आम्हाला घेऊन आदरणीय आमदार साहेब माणिक भाऊ यांच्याकडे गेले. आम्ही आमची खंत भाऊंच्या पुढे मांडली आणि एकदाच भाऊंकडे गेलो. भाऊंनी शब्द दिला, महाराज काळजी करू नका, जेवढी कामाची लिस्ट तुम्ही दिली सगळे मंदिरं, सगळे संकुल, सगळ्या प्रकारचे पूर्ण वावी गावातच आपल्याला विकास कामाचं मॉडेल करायचं आहे असा शब्द दिला. आणि आज दिलेला शब्द या ठिकाणी आदरणीय भाऊंनी 100% पूर्ण केलेला आहे.
तुमचं चालू झाल्याशिवाय राहणार नाही. जी काही अडचण असेल ती माझ्या कानात सांगा, अडचण दूर करण्याचं काम माझं आहे. कारण शेवटी कसं आहे की प्रत्येक गोष्टीला पर्याय आहे, पर्याय नाही असं नाही, प्रत्येक गोष्टीला पर्याय आहे. फक्त तुम्ही शोधला पाहिजे, शोधण्यासाठी तुमची इच्छाशक्ती प्रबळ पाहिजे. तुम्हाला वाटलं पाहिजे की या लोकांचे प्रश्न सोडवायचे, आपोआप प्रश्न सुटतात. जर प्रश्न सोडवायचे नसतील, नुसतं राजकारण करायचं असेल, नुसते भाषणच करायचे असतील, तर मग ते काय प्रश्न सुटणार नाही. अलीकडे नव्याने नवीन फॅड आल्या, तर शिंदे साहेब फार खोल करून बोलले नाही, परंतु नवीन फॅड आले आता. आता ते तुमच्या प्रश्नावर बोलायला कोणाला वेळच नाही. आता नवीन पक्ष निर्माण झाले, पक्षाचे नेते निर्माण झाले. आता या भारतातले, या जगातले सगळे प्रश्न संपले. आता प्रश्न काहीच राहिला नाही. आता प्रश्न फक्त धर्माचा राहिलाय, आता प्रश्न फक्त भोंग्याचा राहिलाय. काय काय आता काय आहे का तुमच्या जीवनामध्ये? अहो इथं लाईट मिळत नाही, मोबाईल चार्ज होत नाही, पोरांना शिकायला अंधारात बसावं लागतं, तो प्रश्न शिल्लक आहे. लोकांना अजून प्यायला नीट पाणी मिळत नाही, शेतीला पाणी मिळत नाही, शेकडो प्रश्न पडलेत, अजून गरिबी कमी होत नाही. हे सगळे प्रश्न बाजूला सोडले, एका प्रश्नावर कोणी बोलत नाही. आणि उठले सुटले नेते आता धर्मावर आणि जातीवर आणि याच्यावर बोलायला लागले. अरे धर्म आणि जात यावर जर आपण तुम्ही सातत्याने बोलत राहिला त्याने काय पोट भरणार आहे का? कुठलाही हिंदू माणूस मारुती मंदिरामध्ये जाऊन हनुमान चालीसा वाचत बसला आणि कुठलाही मुस्लिम माणूस मस्जिदीमध्ये जाऊन या ठिकाणी नमाज पडत बसला आणि कवडीचं काम केलं नाही, भिंतीला टाकलं लावून झोपला, त्याचं पोट कसं भरणार आहे? ज्याला पोटाची भ्रांत आहे, ज्याला पोटाचं पडलेलं आहे, त्याला तुम्ही धर्माच्या नावाखाली दिशाभूल करताय, त्याला या ठिकाणी बाजूला त्याचं मन वळवताय, त्याच्या भावनेशी हात घालतायत आणि अशा प्रकारचं गलिच्छ राजकारण पुन्हा पुन्हा घडतंय. या देशामध्ये ही देशाची भूमी इतकी या ठिकाणी उपजाऊ आहे, इथं काही टाकलं बी तरी ते जोमाने उगवतं. त्यामुळे इथं जातीवादाचं विष पेरलं की ते <clears throat> जोमाने उगवतं, असा या राजकीय पुढाऱ्यांचा समज झालेला आहे. आणि दुर्दैवाने ही सगळी मंडळी एका या लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी या प्रश्नावर एकही भाष्य करत नाही आणि भलत्याच प्रश्नावर बोलतात, ज्या प्रश्नाची आज आपल्याला कोणालाही आवश्यकता नाही. तर अशा प्रकारचे पक्ष, अशा प्रकारचे नेते हे समाजाला विकासाच्या दृष्टिकोनामध्ये सामावून घेऊ शकत नाही. जनतेला पुढे जायचंय, त्यांचे प्रश्न वेगळे आहेत, त्यांच्या समस्या वेगळ्या आहेत. आज नोकऱ्यांचा प्रश्न आहे, व्यापाराचा प्रश्न आहे, शेतीच्या मालाला भाव मिळण्याचा प्रश्न आहे, लाईटाचे प्रश्न आहेत, शेतीमध्ये उत्पादन काय घ्यावं त्याचा प्रश्न आहे. शेकडो प्रश्न लोकांसमोर पडलेले असताना जे प्रश्न नाही, ज्याचा काही गरज नाही, अशा माणसांना एका रात्रीतून हायलाइट व्हायचंय आणि मोठं व्हायचंय आणि आपले पक्ष चालवायचे, अशा प्रकारचे हे धंदे हे या ठिकाणी राजकारणात सुरू झाले. दुर्दैवानं आपण ग्रामीण भागातले लोक आहोत, आपण या सगळ्या गोष्टीच्या बाहेर न पडलेलं बरं. 200 कोटी रुपये त्या योजनाला येणार आहेत. अंडरग्राऊंड पाईप आपण सगळ्यांनी पाहिले असाल, माणसं चालू जातील एवढे मोठमोठे पाईप आहेत आणि हे सगळं पाणी देवनदीतून या ठिकाणी पूर्व भागामध्ये वळती करणार आहोत. आणि त्यामध्ये कुठेही कोणाला फोडता येणार नाही, कॅनल तोडता येणार नाही, चाऱ्या फोडता येणार नाही. अशा प्रकारचं बंदिस्त या ठिकाणी पाणी थेट साळापर्यंत हे पाणी जाणार आहे. साळ, मलढोण, चिंचोली, दुशिंगवाडी, मिठसागर, आपलं मिठसागर, पांगरी, पंचाळ, त्यांच्या इकडे खाली गोटेवाडी, माळवाडी, या सगळ्या दुशिंगवाडी, या सगळ्या लोकांना त्या पाण्याचा फायदा होणार आहे. आणि जर या ठिकाणी पश्चिम वाहिनीचं पाणी पूर्व वाहिनीमध्ये टाकलं तर देवनदी बारमास या ठिकाणी चालणार आहे, 12ही महिने. कारण शेवटी ते पंपिंग करून पाणी आणायचं आहे. 12 महिने एवढं आलेलं पाणी आपल्याला स्टोअर करता येणार नाही. इतकं मोठं पाणी उपलब्ध होणार आहे की आपल्याला हा या तालुक्याची दुर्दशा ही कायमस्वरूपी या ठिकाणी दूर होणार आहे, कायमस्वरूपी दूर होणार आहे. कालच परवा शिंदे साहेब, परवा मी क्रीडा मंत्र्याकडे गेलो होतो आणि क्रीडा मंत्र्याला सांगितलं की माझ्या तालुक्यामध्ये मला मोठं क्रीडा संकुल हवंय, मला पैसे हवे. 250 कोटी रुपयाचा मी प्रस्ताव दिला.
त्यांनी सांगितलं आमच्या खात्याचं राज्याचं बजेटच 250 कोटी रुपयाचं आहे, आम्ही तुम्हाला सगळ्या तालुक्याला आम्ही 2 कोटी, 5 कोटी, 7 कोटी, जास्तीत जास्त 10-12 कोटीपर्यंत देऊ शकतो, परंतु यापेक्षा अधिक देणार नाही. म्हटलं 10 कोटी असेल तर मला लागतच नाही, मला नकोच आहे, मला कमीत कमी 100 कोटी पाहिजे. त्यांनी काल 100 कोटी मंजूर केले सिन्नरला. फक्त महाराष्ट्रामध्ये एकट्या सिन्नर तालुक्याला 100 कोटी रुपये आहेत, बाकी तालुक्याला 2 कोटी, 5 कोटी, 4 कोटी, 10 कोटी, 11 कोटी. सिन्नर तालुक्याला 100 कोटी रुपये. आणि म्हणून करायचं तर क्रीडा संकुल अतिशय मोठं, भव्य दिव्य आणि नॅशनल लेवलचं असलं पाहिजे. नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलला आपल्याला जायचंय, तिथले या ठिकाणी आपल्याला सुविधा मिळवायची आहे. आणि हा आमचा समाज, पुढची पिढी ही अतिशय सक्षम, समृद्ध आणि स्वतःच्या पायावर या ठिकाणी कशी उभी राहील त्या दृष्टिकोनातून आताचे इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी आपल्याला निर्माण करायचे आहे. त्यामुळे छोटे मोठे प्रश्न आहेत ते तर सुटणारच आहे, ते सोडण्यासाठी अजितदादांचं तर मनापासून आभार व्यक्त केलं पाहिजे. हे मी जसा राजकारणामध्ये पडलो तसा आतापर्यंत पूर्वीच्या आमदारांनी मिळतच नव्हतं. 10 लाख 20 लाख रुपये मुश्किलीने मिळायचे. नंतर मी असताना 1 कोटी रुपये झाला, नंतर मीच आमदार होतो, शेवटी जाता जाता 2 कोटी रुपये झाला. यावेळेस आमदार झालो, अजित पवारने दर वर्षाला 1 कोटी, दर वर्षाला 5 कोटी रुपये नेला. 5 कोटी रुपये एका विधानसभेच्या आमदार निधी दिला, फक्त आणि फक्त अजित पवारमुळे तो मिळाला. कारण महाराष्ट्रामध्ये जिल्ह्याच्या खासदाराला 5 कोटी मिळतात, 6 तालुक्याला 5 कोटी आणि एका आमदाराला 5 कोटी रुपये निधी मिळतो. त्यामुळे आता कोणी काही रस्ता चालता चालता म्हटलं ना 5-10 लाख रुपये द्या, मी तर 10 लाख नाही 20 लाख रुपये घे, चल कामाला लाग. म्हणजे आता पैसे आम्हाला या ठिकाणी सरकार देते, सरकारची मानसिकता या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये कामं करण्याची आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण स्वयंपूर्ण केलं पाहिजे. माझी एकच विनंती आहे आपल्या सगळ्यांना, म्हणजे विजू तर आहेच, परंतु आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की आपण गावात चांगली कामं करायला शिका, गाव चांगलं पॉझिटिव्हली वागायला शिका. तुम्हाला पैसे आम्ही जेवढा योजना पाहिजे तेवढा आम्ही देतो, फक्त त्याचा विनियोग चांगला झाला पाहिजे, गावं चांगली झाली पाहिजे. दुर्दैवानं गावच चांगली होत नाही.